नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे वीस प्रश्न. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा आपला सराव प्रश्नसंच सोळा. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, जायकवाडी प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत भीमा, कृष्णा, गोदावरी आणि नर्मदा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, गोदावरी या नदीवर गायकवाडी हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दोन, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? आपल्याला विचारलेलं आहे नेताजी सुभाषचंद्र बोस हे जे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोण्या ठिकाणी आहे? ऑप्शन दिलेत कोलकाता, मुंबई, गांधीनगर, गुवाहाटी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीन, तंबाखू विरोधी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ऑप्शन दिलेत एक मे, चार मे, एकतीस मे आणि अठ्ठावीस मे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एकतीस मे रोजी तंबाखू विरोधी दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चार, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन दिलेत एकोणीसशे एकोणसत्तर, अठराशे एकोणसत्तर, अठराशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एकोणनव्वद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, अठराशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक पाच, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्वे कोणत्या राज्यक्रांतीने जगाला दिली? ऑप्शन दिलेत फ्रेंच, अमेरिका, इंग्लंड आणि रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, फ्रेंच या राज्यक्रांतीने जी स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्वे जगाला दिली आहेत. प्रश्न क्रमांक सहा, भारतात राष्ट्रीय अंतराळ दिवस केव्हा साजरा केला जाणार आहे? ऑप्शन दिलेत सोळा जुलै, तेवीस जुलै, तेवीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्ट. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तेवीस ऑगस्ट. प्रश्न क्रमांक सात, चंद्रावर जिथे चंद्रयान तीन उतरवले आहे त्या जागेचे नाव काय ठेवण्यात आले आहे? ऑप्शन दिलेत तिरंगा पॉईंट, वंदे भारत, जय हिंद आणि शिवशक्ती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, शिवशक्ती. प्रश्न क्रमांक आठ, वैनगंगा, बाघ, चुलबंद, गाढवी, पांगोली या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? ऑप्शन दिलेत वर्धा, वाशिम, गोंदिया आणि चंद्रपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, गोंदिया. प्रश्न क्रमांक नऊ, जागतिक मानवी हक्क दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत पाच डिसेंबर, नऊ डिसेंबर, दहा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन सी, दहा डिसेंबर रोजी जागतिक मानवी हक्क दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहा, सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे काय होते? ऑप्शन दिलेत मासिक, पाक्षिक, दैनिक की साप्ताहिक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पाक्षिक.
प्रश्न क्रमांक अकरा, मानवी आहारातील खालीलपैकी घटकापासून शरीरात ऊर्जा मिळते? ऑप्शन दिलेत प्रथिने, कार्बोहायड्रेट, जीवनसत्व आणि डी आहे जे आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कार्बोहायड्रेट. प्रश्न क्रमांक बारा, त्रिपुराची राजधानी कोणती? ऑप्शन दिलेत शिलाँग, कोहिमा, आगरतळा की दिसपूर. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन सी आगरतळा. प्रश्न क्रमांक तेरा, यमुना आणि गंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? ऑप्शन दिलेत हरिद्वार, प्रयागराज, आग्रा आणि मिरत. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी प्रयागराज या ठिकाणी यमुना आणि गंगा या नदीचा संगम होतो. प्रश्न क्रमांक चौदा, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिले त्रिपुरा, मणिपूर, मेघालय की सिक्कीम. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी मणिपूर या राज्यामध्ये हे लोकटक सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्यांच्या काड्या बनविण्यास वापरले जाते? ऑप्शन दिलेत सागवान, साल, पॉपलर आणि निलगिरी. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन सी पॉपलर. प्रश्न क्रमांक सोळा, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? ऑप्शन दिलेत एकवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, बावीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर आणि सत्तावीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी आत्मीय सभा आणि ब्राह्मो समाज याची स्थापना कोणी केली? ऑप्शन दिलेत गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख, दादाभाई नौरोजी आणि राजाराम मोहन रॉय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी जगप्रसिद्ध पंचमहासरोवरे कोणत्या देशात आहे? ऑप्शन दिलेत रशिया, अमेरिका, जपान आणि म्यानमार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका या देशामध्ये जे जगप्रसिद्ध पंचमहासरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत कावेरी, कृष्णा, महानदी आणि गोदावरी. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी कृष्णा या नदीवर नागार्जुन सागर धरण आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला कापसाचे कोठार म्हणतात? ऑप्शन दिलेत बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यवतमाळ या जिल्ह्याला कापसाचे कोठार मानले जाते.